सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महिलांनी स्वावलंबी बनावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी ताराराणी महिला फेडरेशनच्या वतीनं महिलांना प्रशिक्षण दिलं जात आहे. महिला सक्षमीकरणासाठी लागेल ती मदत करणार असल्याचं फेडरेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं महिला प्रशिक्षणावेळी त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं ताराराणी महिला फेडरेशनच्या वतीनं 200हून अधिक महिलांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आलं. 8 दिवस चाललेल्या या शिबिरात लघु उद्योग, चौपाटी पदार्थ यासह विविध व्यवसायांचे प्रशिक्षण देण्यात आलं. फेडरेशनच्या वतीनं गरजू महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यातून महिला स्वावलंबी बनतील आणि स्वतःचे व्यवसाय उभारतील असा विश्वास फेडरेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी आबिटकर यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील 2000हून अधिक महिलांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण दिलंय, त्यामुळे त्या स्वावलंबी झाल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी महिलांनी बनवलेल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. त्याची पाहणी विजयालक्ष्मी आबिटकर यांनी केली. यावेळी सरपंच धनश्री एरुडकर, सुरेखा गुरव, सोनाली कदम, रुपाली एरुडकर, रुपाली राऊत, नंदिनी घाटगे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्या उपस्थित होत्या.